हे नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा
रा- तसं नाही.
हा हा, जमा जमा. बर.
बरं आहे गळ्यातलं बरं आहे. केलं का चालू आता?
हो.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. जनाभाऊ.
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
बरं जनाभाऊ, आता मला हे सांगा तुम्ही, तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावी असं म्हणजे कशी इच्छा उत्पन्न झाली किंवा कोणाचं ऐकलं का काय अं, तुमच्या इथे?
मला एक जोडदाराने सांगितलं होतं की असं असे नर्मदा परिक्रमा केल्याने पुण्याचं काम आहे आणि आपलं परिक्रमा घडते, नामस्मरण घडतं, म्हणून आम्ही आप मग तसं काही नवस नव्हता, पण मग आपलं अं, देवाचं नामस्मरण घडावं म्हणून या हेतून गेलो नर्मदा परिक्रमाला.
तिकडं पाहायचं. हं. हं. तिकडं पाहायचं. हं. बरं, मग आता नर्मदा परिक्रमा करायला जायचं, मग घरच्याचा काही विरोध, कोणी काही म्हणलं का?
हां. नाही, कोणीच विरोध नाही केला, काय नाही. घरच्याला कोणाला सांगितलं नाही, काय नाही. एक जोडीदार भेटला मला, तिने नादवलं, ते म्हणे चालता का परिक्रमाला? म्हणलं जाऊ. तर ते म्हणे पंचवीस तारखेला जायचं आपल्याला, पंचवीस नोव्हेंबरला, अं, दसरा झाल्यानंतर.
बरं बरं. हे हे सोनईचे, शनी शिंगणापूरजवळ सोनई, हे सोनईचे जनार्दन पाटील सोना सोलाट आणि यांनी नर्मदा परिक्रमा करून आले मागच्या वर्षी, म्हणजे दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसला तर परिक्रमा पूर्ण करून आले.
हां, पंचवीस.
आणि परिक्रमा पूर्ण करून आल्यानंतर त्यांना म्हणलं तुमचं मनोगत थोडं आपण म्हणजे व्यक्त करा यूट्यूबवर, म्हणजे निदान लोकांना प्रेरणा भेटेल कशी परिक्रमा केली पाहिजे, काय केली पाहिजे, परिक्रमा केल्याने काय होतं, तुम्हाला कोणी काय सांगितलं. समजा मी हरिभक्त पारायण हिराताई महाराज मोकाटे त्यांची मुलाखत घेते, तर तुम्हाला समजा काही कोणी काही म्हणलं होतं की परिक्रमा केल्यावर हे फळ मिळतं का किंवा असं काही?
नाही, तसं कोणी काही सांगितलं नाही. फळ मिळतं म्हणून असं इच्छा नव्हती काही. फक्त आपलं नामस्मरण घडावं आणि आपल्या आपण आहे तोपर्यंत आपली एक कवायना परिक्रमा घडावं हे हेतून गेलो.
घडावं. बरं, मग आता परिक्रमा चालू करायला तुम्ही इथून खांडव्याला गेले
हां, खा खांडवा.
रेल्वेने?
अं, नाही, इथून गाडी केली आम्ही.
हां.
एक जोडीदार होता, एक अं, वांबोरीचा एक माणूस जोडीदार भेटला आम्हाला इथूनच.
हं.
आणि तो तो जरा हे होता, व्यसनी होता.
हं.
तिथं एक तिने थोडेसे पैसे अपुरे घेतले होते.
हां.
तो जोडीदार भेटला मला आणि आम्ही निघताना आम्ही मस्त अकरा अकरा जण लोक होतो. म्हणजे आम्हाला वैजापूरचे काही इकडले तिकडले भेटले.
बरं, हा म्हणजे
ते म्हणजे आपण ग्रुप होता आमचा.
म्हणजे पूर्ण तुम्ही अकरा जणांचा ग्रुप होता तुमचा. बरं.
तर तो ग्रुप काय शेवटपर्यंत नाही टिकला म्हणा, त्यातले फक्त आम्ही तीन जण टिकलो.
अरे वा.
हा.
बर, म्हणजे ग्रुप ग्रुप टिकला नाही, पण मग त्यांची बाकीच्यांची झाली का परिक्रमा?
नाही झाली त्यांची, कोणी पाय सुजलं, कोणाचा आजारी पडलं, कोणी ते मागं आले परत मधून.
बरं, मग आता तुम्ही परिक्रमा उचलली, परिक्रमा उचलल्यानंतर चालायला लागले, चालायला न- लागल्यानंतरचा काय अनुभव तुमचा?
हा. चालायला लागल्यानंतर आम्हाला असा अनुभव आला, एक गेल्यानंतर चार दिवसांनी आम्हाला एक नर्मदेच्या तटीने आम्ही मोरटक्क्याच्या पुढे निघाल्यानंतर नर्मदा तटीने चाललेलं असताना की आम्हाला अं, पुढं एक लहान मुलगी अचानकच पळू पळू आली, लांबून आली, आडत आडत नर्मदा नर्मदा करत.
हं. हम्म.
आणि ती म्हणजे तुम्ही रस्ता चुकले म्हणजे तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला वरती निघायला जागा नाही, खूप मोठं डाग आहे म्हणे, डाग आहे म्हणे खूप खूप पुढं काट्या कोपाट्याचं, तर तुम्ही थोडंसं पाठीमागे जा म्हणे.
काट्या. हा.
किती शंभर फुट पुढं झालो, ती पोरगी अचानक निघाली.
हम्म.
अचानक निघाल्यानंतर तिने आम्हाला रस्ता दाखवला. मग आम्ही वरती निघालो, पण त्या पोरीला आम्ही दहा हजार रुपये आपल्या कोणी दिले तर कोणी काही लोकांनी दिले, अकरा जण होतो ना आम्ही, मग आपलं काही कोणी दहा पाच दिले त्या तिला, पण ती पोरगी गायब झाली तिथून.
हा हा. म्हणजे तिथं आसपास घर वगैरे, म्हणजे तिथं आसपास घर वगैरे काहीच नव्हतं.
तो चमत्कार, तो पाहिला चमत्कार आम्हाला कळाला. काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, वर घर नाही काय नाही, वर डाग आणि खाली नर्मदेच्या कडेने आली ती पोरगी लांबून पळत, लहान मुलगी होती.
येऊन बर, सगळ्या सगळीकडे काट्या होत्या.
पहिली पहिला चमत्कार चार दिवसात आम्हाला सगळीकडे काट्या होत्या.
बर, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे बा तुम्हाला नर्मदा माई यांनी मार्गदर्शन केलं, त्या मुलीच्या रूपाने येऊन म्हणा किंवा ती मुलगी पाठवून म्हणा तुम्हाला मार्गदर्शन केलं.
दे आम्हाला ते पहिला चमत्कार तोच, पहिला चमत्कार तो झाला हा चार दिवसानंतर.
बर बर, त्याच्यानंतर अजून
त्याच्यानंतर आज झालं की पुढं असा चमत्कार झाला आम्हाला की ते जोडीदार होता, ते परिस्थिती गरीब होती, त्याच्या त्याच्याकडे फक्त चार हजार रुपये त्यांनी घेतलेले होते.
हा
आम त्याचा खर्च इथून ओंकारेश्वरपर्यंत जरा थोडा हे होता तो वेसनी अमुक तमुक, त्याचा दोन चार हजार दोन तीन हजार रुपये रस्त्याने खर्च झाला.
हा हा बर.
तिथं पूजाला ब्राह्मणांनी काही ते नाव्यानी असे त्या ता ताटावाल्यांनी त्यांनी पैसे गेले.
हम्म, हम्म, हम्म. हा लागते तिथं पैसे. हो,
काही पुस्तक घेतलं एक नर्मदा मैयाचं, काठी घेतली, कमंडलू घेतला त्यांनी, एक मूर्ती घेतली छोटी, त्यात पैसे संपले त्याचे.
आरतीचं. हा
पण पाच दिवसांनी मला म्हणजे मला दोन एक हजार रुपये उसने द्या. मला माया आपल्याला कुठं देते म्हणलं, तू आपल्याला कुठं कमी केलं मायानी, देते कोणी पण देतो म्हणलं, माझ्याकडे आहेत पैसे म्हणलं.
हा हा हं,
मी पाच सहा हजार रुपये नेले ते सगळे.
हं.
तर असं बोलता बोलता म्हणलं माया कुठं देते, तर आम्हाला रस्त्याच्या कडेला पाच हजार रुपये बंडल सापडला, पाचशे पाचशेच्या नोटा.
बापरे, बघा, म्हणजे त्यांनी म्हणजे त्यांनी तुम्हाला पैसे मागितले, त्याच्याकडचे पैसे संपले म्हणून तुम्ही म्हणले आहेत माझ्याकडे मी देतो, आणि देतो म्हणल्यानंतर किती अंतर?
हा दुसरा चमत्कार आम्हाला. हा हा मी देतो. पैसे काढायला लागलो तर लगेच पाच हजाराचं बंडल रस्त्याला. मी म्हणलं किती पैसे घेतलं ते लगेच मोजले.
बापरे, बघा अजून काय मैयाचा चमत्कार पाहिजे.
तेव्हा म्हणला तिने तेव्हा तेव्हा म्हणला इथून पुढं जर मी व्यसन करीन, म्हणजे दारू रुपये होता तो, तेव्हा म्हणला माहिती शपथ घेऊन इथून पुढं तो आजपर्यंत थेंबाला नाही शिवला, त्याला एक तेवढा चमत्कार आपल्याला तो.
हम्म. म्हणजे मैयानीच त्याचे व्यसन सोडवलं म्हणावं लागेल.
हा मग ते अडीच हजार रुपये मला द्यायला लागला ताबडतोब.
हा
मी म्हणलं नको, तुला तो पैसे नाहीत ना, माझ्याकडे पैसे आहेत, तुला नव्हते तुझ्याजवळ पैसे, तुला देत नाही, मग तू तुला राहू, मी काय घेतले नाही ते मला तुझं काय करायचं असं.
हा तुला दिले तुलाच राहू दे. बघा मै मैयाने अजून तुमचा काय सांभाळ करावा, काय सांभाळ.
दुसरा चमत्कार हा.
हा, आणि मग तुम्ही म्हणजे साधारण किती किलोमीटरवर मुक्काम करीत होते
आम्ही साधारण सुरुवातीला सुरुवातीला आम्ही अठ्ठावीस तीस अठ्ठावीस सुरुवातीलाच पहिलाच एक मुक्काम आमचा पंधरा किलोमीटर झाला, नंतर तिथून पुढे अठ्ठावीस तीसचा झाला.
सु सुरुवातीलाच? अरे बाप, तो मोर टाक्या मोर टाक्याला झाला असा पहिला.
मोर टाकेल ते जवळच आहे.
हा, त्याच्यानंतर दुसरा मुक्काम
दुसरा मुक्काम आमचा ते आता काय आठवत नाही मला, ते पुस्तकात लिहिलेलं आहे, ते गावाचे नावच ध्यानात राहत नाही, अजिबात नाही.
नाही, गा गावाचे नाव, हे गाव सोडलं का पुढच्या गावात गेलं का मागचं गाव विसरतं माणूस.
ते
ते बरोबर आहे तुमचं म्हणणं. आणि याला टोकसरला दुपार होती तुमची का मुक्काम होता?
टोकसरला दुपार होती.
हा, टोकसरच्या पुढे तुम्ही मुक्कामाला गेले आणि तिथून पुढे निघाल्यानंतर सियाराम बाबाचं दर्शन झालं का?
हा हा. सियाराम बाबाचं दुपारच होती आमची.
पण दर्शन झालं का?
दर्शन झाले आमचे. आम सियाराम बाबाचे दर्शन झाले आणि आम्ही पुढे गेल्यानंतर दहा दिवसांनी सियाराम बाबांनी आतमध्ये सोडलं.
अरे वा तुम्ही त्यांनी ते बापरे, म्हणजे किती भाग्यवान आहे तुम्ही का तुम्हाला सियाराम बाबाचं दर्शन घडलं होतं.
सियाराम बाबांनी स्वतः फुटरे दिले आम्हाला त्यांच्या हाताने, आमच्या हातात
बघा मग आता
फुटरे दिले आणि त्यांचे सेवेकरी ते तूप
म्हणजे थोर संत त्यांचं आज तुम्हाला दर्शन घडलं. तुम्ही देतात, मी घेतलेलं आहे, मी बी गेलेली परिक्रमेला.
साखर देते, तूप देते, उदबत्तीचे पुढे देते, काडीची पेटी देते.
पण किती महत्व म्हणायचं, तुम्ही दहा दिवस अगोदर त्यांचं दर्शन घेतलं म्हणजे त्यांना त्यांचा दहा संस्कार झाल्यानंतर त्या राखीमध्ये त्यांचं जे हृदय आहे ना, ते हृदय धडकत होतं. तो व्हिडिओ आहे अजून माझ्याकडं.
हा का?
तर त्यांचं ते हृदय ते राखेमध्ये हृदय धडकत होतं त्यांचं. म्हणजे इतके थोर संत होते ते आणि त्यांचं आज दर्शन दुर्लभ होतं, ज्याचं नशिबात होतं त्याला.
काय नशीब आमचं नशीब
आणि आता आणि आता सध्या तिथं जे दुसरे संत आहेत ते दादा गुरु आहेत.
असं काय दादा गुरु ते दादा.
हा नाही नाही म्हणजे त्या नर्मदा मैयाच्या तटावर जे परिक्रमा आहेत ना ते दादा गुरु आहेत आणि ते पाच वर्षापासून त्यांनी अन्न सेवन केलेले नाही, फक्त नर्मदा मैयाच्या जलावर आहेत.
हा आता ताटाला हा दादा गुरु संत
म्हणजे त्या सियाराम बाबाच्या पाठीमागे अनेक संत असतील, पण हे संत की पाच वर्षापासून ज्यांनी अन्नाच्या कणाला शिवलेलं नाही आणि नर्मदा मैयाच्या पाण्याशिवाय दुसरं काही घेत नाही. त्याच पाच वर्षापासून नर्मदा मैयाच्या पाण्यावर बरं जिवंत नाहीत नुसते, ते पळत परिक्रमा करतात. आपल्या खाण्या खाणाऱ्या पिणाऱ्या लोकांना ते आवरत नाही तितके पळत.
ऐकून येते आमचं नाही झालं दर्शन त्यांचं, आमच्या पाठीमागे होते त्यांचे ते.
हम्म. आम्ही तीन चार दिवस होतो त्यांच्याबरोबर.
आम्हाला त्यांच्याबरोबर जायला होता, आम्ही पुढं होतो.
बरं, अजून काही तुमचा म्हणजे अनुभव?
अनुभव आज नंतर काय आम्ही तिथून पुढं मग अं, ते याला अं, नीलकंठेश्वरला मुक्कामात थांबलो एक दिवस.
हां,
तिथं खूप मस्त पाहिलं की अं, खूप सेवा दिली तिथं.
मग बरं.
तुम्हाला त्रास कुठं झाला नाही बा?
आणि तुम्हाला असं जाणवलं का कुठं उपाशी राहावं लागलं, खायला नाही मिळालं किंवा कुठं त्रास झाला असं काही?
कुठंही काही त्रास झालेला नाही आम्हाला, चालायचा सुद्धा त्रास झाला नाही, कुठं उपाशी राहावं लागलं नाही, काही काही त्रास झाला नाही आम्हाला रस्त्याने. फक्त एवढंच आहे
वाढ वा
हं.
काही आता अं, आदिवासी लोक आहेत त्यांचीच खाण्याची परिस्थिती नाही, मग काही ठिकाणी भात खावा लागतो आणि
हं, हं.
हा हा
आपल्याला भात चालत नाही, मग ते आता थोडंसं मग आपलं नाही म्हणून
भात
नाही नाही, चालत नाही, ते खावं लागत होतं.
पोटात थोडासा खायचा खावाच लागतो मग एवढंच फक्त, बाकीचं काय तिथं उपाशीच राहावं लागणार असं एकाही दिवस लागला नाही.
ते खावाच लागत. नाही नाही म्हणजे असं एकदम उपाशीच राहावं लागलं असं कधी झालं का?
तुम्हाला अन्न तर मिळालं का?
मग ते त्याचं वैशिष्ट्य आहे, सकाळी सकाळी जर आपण नाही म्हणलं ना मग दिवसभर उपाशी राहावं लागतं.
एक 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 ठिकाणी आम्ही सकाळी चहा नाही म्हणतो एखाद्या, आम्हाला संध्याकाळपर्यंत चहा नाही भेटला.
हा मग मग हा मग ते म्हणायचं मला की सकाळी सकाळी जर पहिल्या अन्नाला म्हणा, पहिल्या चहाला म्हणा.
काय झालं ते टपरीवर चहा प्यायला बोलवलं आम्हाला चहा प्यायला.
हा
आमचं आमचं आता कसं आहे, आम्ही सगळे पर्यटक खाणार पण ते बापा एक आता मग आमचं जोडदार ते खाणारवाला ते पैसा सापडलेला, पण तो आम्ही म्हणलं आपल्याला नाही चहा घ्यायचा.
हं.
तिथं हे होती आणले.
आणले. हा हा
मग आम्ही म्हणलं आपल्याला नाही चहा घ्यायचा.
हा
ती एक माझ्यापेक्षा जास्त एक टाकळीभानची एक बाई होती आमच्याबरोबर, ती म्हणजे आपल्याला चहा नाही घ्यायचा.
हा.
म्हणलं मला नाही घ्यायचं. मग ते आम्ही त्याला ते चहा नाही म्हणलं त्यांना, करू नको रे भाऊ म्हणलं आम्हाला चहा नाही घ्यायचा तुला.
नाही म्हणले.
आम्ही पुढे निघालो होतो, दिवसभर आम्हाला चहा नाही भेटला. मग तो तो दुसरा जे जोडदार होता ते म्हणलं त्यात काही ते टाकीत होते का त्या चहा, तुम्ही चहा का नाही म्हणले तुम्ही त्याला,
हा, मग मी ते तुम्हाला म्हणायला लागले होते. नाही नाही, आता तो खाणारा होता का बिगर खाणारा होता तुम्हाला माहित होतं का?
ते आपल्याला काय माहिती.
मग त्याचा जर व्यवसाय असला, तो व्यवसाय करीत होता, पण तो
हा
अंड्याच्या
तुम्हाला मैयाचं भक्त म्हणून चहा पाहिजे होता किंवा मैया म्हणून, मैया स्वरूप म्हणून तुम्हाला जे तुम्हाला जेवू घालते, जे तुम्हाला म्हणजे तिकडं भोजन प्रसादी म्हणतो आपण, जे तुम्हाला भोजन प्रसादी देते तर ती मैया म्हणून देते ते तुम्हाला
ते आपल्याला मैया म्हणून देते ते.
मैयाचे भक्तच आहेत ते.
मैया म्हणून सेवा देते तुम्हाला.
हा
आणि तुम्ही त्याला नकार दिल्यानंतर तुम्हाला संध्याकाळपर्यंत भेटलं
मग संध्याकाळपर्यंत आम्हाला नाही जेवण सुद्धा नाही मिळालं संध्याकाळपर्यंत.
नाही भेटत ना, मग नाही भेटत संध्याकाळपर्यंत. आमचा
कोणी हाका सुद्धा नाही मारली या चहा प्यायला जेवायला म्हणून.
हा
नाहीच भेटत. तुम्ही द्या म्हणले तरी देणार
मी आम आम्ही आमच्या पदरचे आपले कुठेतरी थोडेसे एक समोसे बिमोसे काही दहा वीस रुपये देऊन ते खाल्ले आम्ही.
नाही. नाही, तुम्ही द्या म्हणलं तरी त्या दिवशी तुम्हाला कोणी देणार नाही
पण त्याचा आम्ही बोबाटा नाही केला काही जास्त म्हणजे.
तेवढाच दिवस तुम्हाला, या- एवढ्याचे तेवढाच दिवस तुम्हाला.
<laughs> परत कॉला नाही म्हणून नाही,
तेवढा दिवस. पण असं झालं का तुम्हाला कधी कोणा म्हणजे तुम्हाला रात्र झाली बाबा, कोणी आमच्याकडे थांबू नका म्हणलं किंवा इथं जागा नाही म्हणलं, असं कधी झालं का?
कोणीच नाही. असं दिवस मावळाला चालला ना, कोणी नसला आश्रम जवळ आला ना, बाबूजी आओ रुको या.
हा
म्हणजे आम्ही नंतर निम्म्याच्या पुढे नंतर चौघ जण राहिलो.
हा हा
त्या निम्मे त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी एक गळा लावून तिघच राहिलो आम्ही. पण कोणीच आम्हाला असं नाही म्हणलं नाही कशाला थांबायला कोणी नाही म्हणलं,
अरे वा. रस्त्याने तुम्हाला कोणाला काही त्रास झाला का?
काहीच नाही त्रास झाला. पाय सुजला होता माझ्याला एक, पण रस्त्याने चालताना अमरकंटकून निघाल्यानंतर आम्हाला दहा बारा दिवसांनी मी आपल्या एकटाच चाललो होतो नामस्मरण करीत सकाळी सकाळी.
हा तुम्हाला मी सांगितलं होतं एकटे चाला.
हा तुम्ही सांगितलं एकटे चाला.
हा
मग मी सकाळी आवरलं माझं, मी आपलं आंघोळ बिंघोळ करून पूजा करून आणि आरती झाली निघालो मी. तर मला काय सकाळी नाश्त्याची सवय नाही, ते जो दोघं जोडदार होते ते नाश्ता करत थांबले, त्यामुळे माझ्यापासून ते दोन तीन किलोमीटर पाठी उभं होते.
हा
आणि रस्त्याने चाललो होतो, रस्ता होता सुनाट होता, म्हणजे साधनं नव्हते काय नव्हते, रस्ता डांबरी रस्ता होता.
हा
पण एक माणूस माझ्या पुढे दम दमादमाने चालला होता, त्याला जटा होत्या, रुद्राक्षाच्या माळा होत्या गळ्यात.
हा
आणि मी तडा तडा आलो, त्याला गाठलं मी, त्याला गाठलं, हातात चिमटा होता त्याच्या.
हा
आणि तो काय परिक्रमाला नव्हता, पॅन्ट पॅन्ट होती, काळे बुट होती पायात, आणि जटा भरपूर होत्या मोठा आणि पाच पंचवीस माळा असत्या रुद्राक्ष.
हा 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 हा
तर मी त्याला म्हणलं नर्मदे हार बाबू, तर ते म्हणलं नर्मदे हार. म्हणलं रस्ता बरोबर आहे की नर्मदे परिक्रमा मार्ग?
हा
अरे ये सब अपना जे म्हणजे ये सब अपना है रास्ता, अपनी परिक्रमा सफल हो गई, जाओ.
हा हा हा
बापरे म्हणलं अरे म्हणलं हे म्हणलं जशी माझ्या माझी इच्छा कशी, म्हणलं थोडा डोक्यात गेल्या दिसतोय.
हा हा
त्याच्या हातात चिमटा होता, पण ते असं वाईट चालला होता काहीतरी त्याच्या भाषेत बोलत चालला होता,
हो.
हा
काय नामस्मरण करत ते त्याला माहिती नाही काय केलं.
म्हणजे तुम्हाला वाटलं हा सर्किट आहे.
हा मी म्हणलं सर्किट आहे.
हा
तर मग ते माझ्याबरोबर चालला लागला तडा तडा. मग मी त्याच्याकडे पाहिलं असं, अं, कहाँ से उठाय मला म्हणे, कहाँ से उठाय परिक्रमा?
हा
म्हणलं ओंकारेश्वर से. हो, सफल हो गए आपकी परिक्रमा, आपकी दस बारह दिन में जाएंगे. अरे म्हणलं हुशार दिसतोय राव, आपके पास कुछ आहे का म्हणे.
हा. हा.
तर माझ्या पास काय मग आता आमच्याकडे काय लुंगी बनेल मागं बिस्किटची पुडी बिडी होती बॅगमध्ये, ती काढायची, त्याला बिस्किट पुडी द्यायची.
हा.
मग खिशात अशी दोन बिस्किट पुडी होते, ते ते नाही लोकांनी दिलेलेच होते, आम्ही काही घेत नव्हतो इथं.
हा. ते काही का होईना पण.
ते आपलं एक पुडा काढा, त्याच्या हातात दिला मी बिस्किटचा पुडा, गुलकंदचा पुडा होता.
हा. हा.
हा.
दिल्यानंतर ते लगेच त्याने मला उभा केला, लगेच पाय पडायला लागला माझ्या.
हा.
अरे बाबूजी म्हणलं पाय पाय मत छू. म्हणजे क्या हो काय म्हणलं, हे सुजन आ गई, हे पाय सुजला होता खूप असा उचलला.
हा. हा.
तर ते म्हणे बताओ, ते धरलं असं इथं दाबलं मला पायाला.
हा.
दाबल्यानंतर ते म्हणे कुछ नहीं, दस बारा दिन में जाएंगे, जाओ अभी परिक्रमा सफल हो गई आपकी.
म्हणजे पाय जिथं दुखत होतं तिथं दाबल्यानंतर तुम्हाला तुम्हाला काही त्रास झाला का दाबल्या?
तिथं दाबलं त्यांनी, काहीच नाही, त्रास नाही झाला, काही नाही, दाबलं तरी पण मी म्हणलं अयो असं केलं मी थोडंसं, म्हणजे थोडंसं दाबलं ते.
हं. हा हा.
ते म्हणे काय कुछ नाही, ठीक हो जाएगा. आणि ते मी म्हणलं जा दे आता, कधी दिला बिस्किटचा पुडा, आपलं पुढं चाललं मी तळतळ, तर ते परत त्याच्या स्पीडनं चालायला लागला.
हा.
मी म्हणलं मग त्याची बुटं वाजणार मागे, त्याच्या पायात बुट होते काळे, एकदम भारी बुट होते, आठशे नऊशे बुट असते.
हा.
मागं पाहिलं तर ते गायब झाला ना ते माणूस.
पत्ता नाही त्याचा.
मग माझ्या अंगाला काटा आला.
हा.
आणि मग मी तिथं रडलो थोडंसं, मी कोणाला सांगितलं रडलो,
हं.
हा.
मला रडू आलं तिथं एकटाच.
हा. हा.
मला आपल्याला चमत्कार झाला, मला आता हे सांगा कोणाला, आपल्याला लोक खरं नाही वाटलं म्हणलं.
हा.
मग एक झुडपा खाली उभा राहिलो, लय वेळ बसलो तिथं, पाणी बिणी पिलो बसलो तिथं. मा- मागची वाट पाहत, ते मागची येईनात ना, अर्धा तास बसलो मी. आणि मग त्या अर्धा तास मागची चमकले, मला अलीकडे आला तिकडे. मग त्यांना विचारलं मी, म्हणलं अरे असा असं माणूस भेटला पाहिजे, हे सांगायचं म्हणे गप्पा तुम्ही. म्हणलं त्यांना सुद्धा पटलं नाही. म्हणलं अहो भेटला मला, माग पाय पाडा लागला तो, मी ते माग गेला, मी त्याला बेशीचा पुढं दिला तिचा.
म्हणजे ते पाय पडायचं निमित्त होतं, तुमचा पाय नीट करायचा होता त्याला.
आणि कुठं जंगल नाही काय नाही, सगळं मोकळं, इकडं वावर मोकळं, इकडं वावर, डोंगर असं मोकळा, कुठं गेला नाही काय नाही. बरं त्याचं दमाने चाललं होतं, ते काय गेल्याला दिसला असता, पण किती एक पंधरा वीस फुटाचं अंतर होतं माझं त्याचं, लगेच गायब झाला ना तो. मग मला रडू आलं तिथं.
ती मैया भेटायला आली म्हणा किंवा ओंकारेश्वर तुम्हाला किंवा ती केवटच्या
काय ते आता ते देव जाणे भाऊ, काय असेल तर असेल.
देव देवच भेटायला आला बा.
रूपाने म्हणा, कशाच्या रूपाने म्हणा, ते तुमचा पाय नीट करायला आला होता.
आणि संध्याकाळी पाय पाहिला ना, लगेच वसरला ना. आणि मग तिथून पुढं आम्ही चाळीस आणि पन्नास किलोमीटर रन धरला.
नीटच. हो.
दहा दिवसात ओंकारेश्वर गाठला आहे.
हा.
मग शब्द होता ना त्या अं, महाराजांचे भेटले तुम्हाला, त्यांचा शब्द होता ना दहा बारा दिवसात जाताना.
दहा बारा दिवसात, दहा दिवसात आलो, बारा दिवस नाही तेव्हा ना, दहा बारा दिवसात आपकी परिक्रमा हो जाएगी.
म्हणजे तुम्हाला ते थोडक्यात ओंकारेश्वरच भेटले म्हणायचं किंवा मग मैया होती कोणत्या तरी रूपाने.
हा.
काय लोकांनी भेटले असते ना असं, पण जटा जटा होते बरं का असे पाठीमागं जटा.
आणि मी त्यांना मी त्यांना सांगितलं होतं त्या दिवशी, त्यांना म्हणलं तुम्ही एकटे चला आज.
हा त्याच्या आदल्या दिवशी अगोदर एक दोन दिवस सांगितलं होतं मला तुम्ही, पण म्हणलं एकटा आता का कसं आहे, सोडून यांना सोडून जाता येत नाही ना.
आदल्या दिवशी हा म्हणलं तुम्ही आता एक एकटे चला म्हणलं, तुम्ही बरोबर कोणाला घेऊ नका म्हणलं. मैयाला जर दर्शन द्यायचं असलं तर एकटं असलं तर ती दर्शन देते म्हणलं. आणि त्यांनी लगेच मला संध्याकाळी फोन केला का असं असं झालं ताई.
आणि तिथून पुढे आहे ना मग मी जास्तीत जास्त एकटाच चालतो, जास्तीत जास्त एकटा चालतो.
म्हणजे दहा दिवसात तुमची परिक्रमा सफल झाली.
सफल झाली ते ते भेटल्यानंतर एवढे दोन तीन चमत्कार आम्हाला चांगले झाले. आणि आम्हाला लक्कडकोटच्या जंगलमध्ये पलीकडून पूर्ण जंगलमध्ये आम्हाला दोन कुत्रे, एक कुत्री आणि एक कुत्र आमच्या संगच, आमच्या पुढंच, अजिबात नाही रात्रंदिवस नाही सोडा आम्हाला.
हम्म.
कमीत कमी अठ्ठावीस दिवस त्याचे व्हिडिओ अजून आहेत माझ्या मोबाईलमध्ये कुत्र्याचे.
हो भाऊ. हा.
म्हणजे अठ्ठावीस दिवस तुमच्या बरोबर होते.
अठ्ठावीस दिवस ते कुत्रं कुत्री संगत होते.
आणि काय राव त्यांना
पण जी नेमकं आहे ना एक ठिकाणी आम्हाला नावात बसायचं आणि इकडे काढायला यायचं ना, तिथं ते आमच्याकडून राहिले राहिले
राहिले.
राहिले
ते नावाच्या ठिकाणी आमच्याकडून राहिले. आमची इच्छा होती त्यांना नावावर घ्यायला, ते बसनाच आहे. <laughs>
म्हणजे अठ्ठावीस दिवस तुमच्या बरोबर तुम्हाला तुम्हाला मार्ग दाखवला त्यांनी, मार्ग मार्ग दाखव मार्ग दाखवते.
पूर्ण लक्कडकोट जंगलातून अख्ख्या कुत्री होते. हा
हा
सोडतच नाही, सोडत नाही त्याने आम्हाला कुत्रे.
बरं चालेल. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
परत वेळ मिळाला तर परत या एखाद्या.
तुमच्या आशीर्वादाने परिक्रमा एकदम चांगली झाली.
हा
तुमचे फोन चालू होते, मार्गदर्शन तुम्ही इथून चांगलं केलं. दोन दिवसाला फोन यायचे त्याचे,
हा.
आणि
चांगलं पाहिलं मार्गदर्शन केलं आणि आमची मनापासून होती, त्याच्यामुळे सफल झाली
चांगलं.
बरं आता अजून परत इच्छा नाही नाही परत माझी इच्छा आहे की तुमची गाडी एकदा पायी झाली, आता गाडीने परत पूर्ण व्हावी अशी माझी इच्छा आहे.
परिक्रमा करायला. काय मायाची इच्छा जशी बुद्धी देईल तसं आता.
हा म्हणजे मायाचाच निरोप म्हणायचा हा.
नाही, गाडी आता गाडीने काय हरकत आहे?
हा?
चालेल, करा बंद.
गाडीने काय हरकत आहे?
अडचण काय नाही गाडी.